नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल माहिती गुरुमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की खुल्या सोयाबीनचं जे बियाणं आहे त्याची आपण उगवण क्षमता कशी आलेली आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता की आपण हे सोयाबीनच्या जे बिया होता हे पोत्यावरती, सुती पोत्यावरती टाकलेल्या होत्या. बघू शकता मित्रांनो तुम्ही की एक अशा उत्तम प्रकारे निघलेल्या आहेत. अशा आपण एका पोत्यातल्या अशा दहा दहा बिया अशा टाकून बघल्या होत्या, तर ते प्रत्येक बिया आहे ना त्याचे शंभर टक्के अशी उगवण क्षमता दिसून येत आहे मित्रांनो. आणि जे तुम्हाला आजूबाजूला जे बिया दिसत आहे ते वरून पडलेले आहे मित्रांनो. पण जे दुसऱ्या बिया आहे ना तुम्हाला दिसत आहे एक दम आहे ना, एक दम चांगल्या प्रकारे निघलेले आहेत आणि तुम्ही ते बघू शकता. हे बघा मित्रांनो, त्याचे मुळं पण चांगले निघलेले आहेत, एकदम त्या पोत्याच्या मधामध्ये मुळं गेलेले आहेत. आणि त्याच नंतर मित्रांनो आणि दुसरे आपण टाकले होते बघा, मातीमध्ये काही बिया टाकल्या होता, तर ते तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे पण बिया अशा पूर्ण प्रकारे अशा चांगल्या निघलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता असं पूर्णपणे शंभर टक्के अशी याची पण उगवण क्षमता दिसायलेली आहे मित्रांनो, तुम्ही बघा. गेल्या पण वर्षी मित्रांनो आम्ही असंच घरचंच बियाणं वापरून आपला आवाढव्य असा खर्च वाचविला होता. तुम्ही पण तुमच्या जे काही बिया आहेत ते बियाणे सोयाबीनचे जे काही आपले सोयाबीन आहे ते तुम्ही पोत्यावरती टाकून दहा टाका किंवा शंभर टाका, त्याच्यानुसार तुम्ही तुमची उगवण क्षमता बघू शकता मित्रांनो. आणि उगवण क्षमता ही सत्तर टक्क्याच्या वरती असल्याच्या नंतर कोणतेही बियाणे पेरणीला चांगले असते. सत्तर टक्के बियाण्याची जर उगवण क्षमता असेल तर मित्रांनो तुम्हाला एकरी तीस किलो पेरायचं आहे. सत्तर किलोच्या जर खाली उगवण क्षमता असेल तर तुम्हाला एकरी पस्तीस ते त्याच्या पुढे वाढवत जायचा, जसं जसं पाच पाच टक्के कमी होत जाईल तसं तसं दोन तीन दोन तीन किलो वाढत जायचं मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.